शासनाची स्कीम नसून लाडक्या बहिणीच्या योजनेसारखी ही कायदा आहे. कायदा मोडल्यावर शिक्षा होतेच. जी शासनाच्या कायद्यानुसार समिती नेमण्यात आली होती ती कागदावरच होती आणि ती समिती असे काही बोगस कारभार करून ज्या पडताळणी करून ज्या विद्यार्थ्यांना निवड यादीत प्रवेशपात्र म्हणून तुम्ही प्रक्रिया केली आणि पुन्हा अपात्र म्हणून प्रक्रिया पूर्ण केली, त्या समितीवर पहिल्यांदा महाराष्ट्र नागरी अपील अधिनियम शासकीय 1979 कर्तव्यात कसूर केला म्हणून त्यांच्यावर पहिल्यांदा गुन्हा दाखल केला पाहिजे. आणि त्यानंतर या शिक्षणाधिकारी साहेबांना हाकेच्या अंतरावर असलेले जे हाके आहेत त्यांना कुठंतरी थोडं जर बसावं आणि या पल्ल्यातील शिक्षकांच्या पाल्यांना न्याय मिळावा यासाठी आम्ही या ठिकाणी वारंवार निवेदन दिले आहे. आता खळखटाक आंदोलनच करणार आहे.
काय काय मागणी आहे?
आमची मागणी आहे ज्या
कुठल्या शाळेचा विषय आहे, किती विद्यार्थ्यांना यामध्ये नुकसान होणार आहे आणि आपण छत्रपती संभाजी उच्च न्यायालयामध्ये काय देणार?
आता यांच्या पत्रानुसार 22 विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होणार आहे. बालकांचा शिक्षणाचा हक्काचा कायदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं लिहून ठेवलं आहे की जे मुलं शाळेत जात नाही त्यांना ओढून आणून शाळेत घाला. अहो आमच्या इथं शाळेत घातलेलं तुम्ही काढून पुन्हा अपात्र केलंय. काय अधिकार आहे तुम्हाला आमच्या पाल्यांच्या जीवाचे शिक्षणाचे खेळायचं? आमच्या शिक्षणापासून तुम्हाला वंचित ठेवायचा काय अधिकार आहे? ही जी समिती आहे ते हाके कोण आहेत त्यांना तात्काळ त्यांच्यावर कारवाई करा. कोणती समिती आहे त्यांनी कागदपत्राची छाननी का शासनाच्या नियमानुसार केली नाही, त्यांच्यावर तुम्ही कारवाई करा. जर तुम्ही नाही केली तर गट शिक्षणाधिकारी कार्यालय मी जाऊन पडणार आहे. इशारा आहे आमचा शिक्षणाधिकारी आणि मुख्याधिकाऱ्यांना.
कोणत्या शाळेचं प्रकरण आहे?
हे आजच्या शहरातील 22 शाळांचे प्रकरण, 22 विद्यार्थ्यांचं पूर्ण शाळेचे प्रकरण आहेत. अहो काय काय शाळेचे तर इथून प्रस्ताव पाठवलेत, त्या शाळेमध्ये अनैतिक प्रकार आहेत, वेगवेगळे प्रकार आहेत, त्यांची मान्यता रद्द करावी. ते प्रकार ते सुद्धा थांबवलेत. याची अशी वेगवेगळी धक्कादायक माहिती आता बाहेर येत आहे. त्या प्रकरण पूर्ण प्रकरणाच्या मुळाशी आम्ही जाऊन याचं सडेतोड सगळी चौकशी करून त्यांच्यावर आम्ही गुन्हा दाखल करण्यासाठी आणि आंदोलन करणार आहे.
आता आपण काय केलेलं आहे सध्या?
हा, या संदर्भामध्ये 22 विद्यार्थ्यांचं शालेय नुकसान होऊ नये, प्रशासन कुठेही या लोकांना, पालकांना, विद्यार्थ्यांना न्याय देत नाही, म्हणून संभाजीनगर हायकोर्टात उच्च न्यायालयामध्ये आम्ही याचिका दाखल केलेली आहे. याचिका दाखल करून आता 4 तारीख त्यामध्ये कोर्टाने मी न्यायालयाने याचिका दाखल करून घेतली आहे आणि 4 तारीख त्यात दिलेली आहे. यांनी तत्पूर्वी या समितीवर कारवाई करावी, अन्यथा आम्ही तीव्र आंदोलन करणार आहे. जिल्हाधिकारी साहेब, मुख्याधिकारी नगर जिल्हा परिषद यांना निवेदन देऊन काही फरक पडलेला नाही. हाकेच्या अंतरावर असलेले हाके हे.
एक एक हे बापू एक.